नमस्कार मंडळी, मी अर्चना, अर्चनाच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. नमस्कार. आज आहे संडे. संडे असल्यामुळं आज मुलं घरीच होते. म्हणजे तशा तर मुलांना सुट्ट्याच लागलेल्या आहे, पण कसं होतं, मुलं घरी असल्यामुळं फार कामं वाढतात. मुलं थोडेसे आळशीपणा करतात आंघोळ करायला किंवा चहा वगैरे नाश्ता करायला. त्याच्यामुळे मला आज व्हिडिओ शूट करताच नाही आला. मी सकाळचा तुम्हाला आमच्या इथला परिसर दाखवून, सकाळी सकाळी कसं असतं, सकाळी गावचं वातावरण कसं असतं, गावाची हवा अशी शुद्ध असते, आजूबाजूचा परिसर मी शूट करून ठेवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. नमस्कार मंडळी, बघा सकाळी सकाळी पिल्या पलंगावर बसलेला आहे. पिल्याला मी आता गुड मॉर्निंग म्हणले.
गुड मॉर्निंग पिल्या.
गुड मॉर्निंग पिल्या. इथे घरावर एक कावळा पण बसलेला होता. सकाळ सकाळचं वातावरण खूप फ्रेश असतं, खूप चांगली नॅचरल हवा असते. तुम्ही बघू शकता, ही आमची दुसरी एक कुत्री ही. आणि बघू शकता तुम्ही, वातावरण पण थोडंसं ढगाळच वाटतंय सकाळी सकाळी. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केल्यानंतर चहा ठेवलेले.
एकीकडे मी चहा ठेवलेला आहे.
चहामध्ये गवती चहा, आलं, एकीकडे दूध तापायला ठेवलेलं होतं आणि एकीकडे चहा ठेवला होता. चहा फक्त आमच्या दोघांसाठीच ठेवलेला होता, कारण मुलं रविवार सुट्टी असल्यामुळे मुलं झोपलेलीच होती. आधी तिला जायचं होतं ट्युशनला, पण ती 9 वाजता जाणार होती. तोपर्यंत आमच्या दोघांसाठीच मी चहा ठेवणार होते. चहा उकळला, आता उकळला चहा. आता त्याच्यामध्ये मी दूध तापवलेलं त्यात टाकणार आहे.
रंग बदल बदल के क्यों चहक रहे हैं दिन दोपहरिया।
आता चहा उकळलाय, चहामध्ये आता मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता, चहामध्ये चहा पावडर थोडीशी कमी पडली होती, म्हणून मी वरतून थोडीशी चहा पावडर पण टाकलेली आहे. आणि आता आम्ही चहा दोघंजणं चहा घेऊन आम्ही आता दुकानावर जाणार आहोत. दुकानात सकाळी थोडंसं लावण्याला थोडंसं मदत करावी लागते, म्हणून आता दुकानावर जाणार आहे मी. आता चहा झालेला आहे, आता चहा घेतो आम्ही. आणि आज पाणी पण येणार आहे आमचं, त्याच्यामुळे आम्हाला पटपट कामं आवरून पटकन घरी यावं लागेल मला.
रंग बदल बदल के क्यों।
आणि आता मग 10च्या नंतर एक काका आले होते कोठी द्यायला, म्हणजे कोठी द्यायला म्हणजे कोठी विकायला आले होते. आमच्या घरात आम्ही दोघींनी पण, मी आणि माझ्या जाऊबाईंनी, आम्ही दोघींनी पण कोठ्या घेतलेल्या आहे. पण धान्य ठेवायला आमच्याकडे काहीच नाही म्हणून ते आले होते. तर असे भरपूर येतात कोठेवाले, पण काहींचा पत्रा पातळ असतो किंवा काही खूप महाग देतात, त्याच्यामुळे मग सकाळी आले होते तेव्हा आम्ही त्यांच्याकडून कोठे घेतली होती, ते बोलले होते 2 पोते ठेवे. मी पुढं तुम्हाला त्याचा पत्रा दाखवेल कसा आहे, जाड आहे का काय आहे, तुम्ही बघू शकता. त्याच वेळेस आमच्या शेजारच्या वावरामध्ये ऊसाचं शेत होतं, पण ऊस गेल्यानंतर त्यांनी ते पेटवून दिलं होतं, म्हणून आजूबाजूला धूर होता. तुम्ही बघू शकता हा चांगल्या प्रतीचा हे पत्रा आहे, चांगल्या प्रतीचा. आणि ते बोलले होते की याच्यामध्ये 2 पोते आरामशीर बसतील. बघू, मी तुम्हाला दाखवेल किती गहू बसले, कसे आम्ही टाकले गहू, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. आम्ही 2 घेतलेले आहे, एक माझ्या जाऊबाईंनी आणि एक मी, अशा 2 कोठ्या आम्ही घेतलेल्या आहेत. व्हाईटच कलरच्या होत्या त्यांच्याकडे आणि याला व्यवस्थित राहायला कडी पण आहे, झाकण पण व्यवस्थित आहे. ते बोलले पावसात जरी तुम्ही ठेवली किंवा पाऊस जरी लागला तरी याला काही प्रॉब्लेम येणार नाही, त्याला गंज पण चढणार नाही. त्याच्यानंतर आता वातावरण काय होतंय, दिवसा गरम होतंय आणि संध्याकाळचं 4
पिल्या पिल्या थांब थांब थांब.
बदल बदल के क्यों चहक रहे हैं दिन दोपहर.
मग आता पिल्याला वाटलं मी काय करते काय नाही, मग मी पिल्याचा व्हिडिओ काढत होते.
पिल्या पिल्या. त्याच्यामुळे मला व्हिडिओ
व्हिडिओ शूट करताच नाही आला. आणि आज आमच्याकडे संडे असल्यामुळे सकाळी नॉनव्हेजचा बेत असतो आणि नॉनव्हेजचा बेत असल्यामुळं खूपच उशीर होतो स्वयंपाकाला. मी ह्यावेळेस शूट नाही केलं. कधीतरी मी तुम्हाला दाखवेल मी कशी बिर्याणी करते किंवा कोणता तांदूळ वापरते, कशी करते काय, ते तुम्हाला एखाद दिवशी लागत. आता 2-3 दिवस सारखा पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे, पाऊस असल्यामुळे वारं पण सुटतं. संध्याकाळच्या वेळेस रोज पाऊस पडतो, वारं सुटतं आणि मग त्याच्यामुळे आमच्याकडे लाईट जातात. आमच्याकडे इन्व्हर्टर आहे, पण जास्त वेळ त्याच्यावर लाईट टिकत नाही. जास्त वेळ जर असा थोडासा गावचा भाग असल्यामुळे जास्त वेळ लाईट जर जाते, एक एक दिवस जाते, कधी तर लवकर येतच नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी येत, सकाळी येते. त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि मग नाही होत शूट करणं, म्हणून शूटिंग नाही केली. थोडीशी केलेली आहे, तीच मी पुढं कंटिन्यू करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.